डेस्कचा मेकओव्हर करायचा आहे, वाट कसली बघता? घ्या Apple Studio Display आणि ड्युअल मॉनिटरची कमाल बघा. मी नुकताच ॲपल इंडियाच्या वेबसाईटवरून हा माझा ड्रीम monitor ऑर्डर केला आणि तो घरपोच डिलिव्हर झाला एका छानशा मजबूत पॅकमध्ये. या व्हिडिओत पहा या सुंदर स्टुडिओ डिस्प्लेचं अनबॉक्सिंग आणि सेटअप. Apple Studio Display. माझ्या चॅनलवर स्वागत आहे, जिथे आपण आज ॲपल स्टुडिओ डिस्प्लेचं अनबॉक्सिंग करणार आहोत आणि तुम्ही पाहणार आहात माझ्या डेस्कचा ड्रीम मेकओव्हर. चला तर मग उशीर न करता अनबॉक्सिंग व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी एक खूप महत्त्वाची टिप देणार आहे याच्या पॉवर सॉकेटच्या प्रॉब्लेमच्या शक्यतेची. आणि डेलचा monitor असताना सुद्धा मी हा monitor का घेतला हे आपण पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या अनबॉक्सिंग व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईकही द्या. मी ॲपल फॅन आहे आणि माझ्या डेस्कवरील ॲपल इकोसिस्टममध्ये ज्या गोष्टीची कमी होती तो म्हणजे Apple Studio Display. सगळ्यात प्रथम बोलायचं झालं तर ॲपलचं हे पॅकेजिंग इतकं प्रीमियम आणि सुंदर केलेलं असतं ना. अनबॉक्सिंगचा हा अनुभवसुद्धा अगदी प्रीमियम असतो. पॅकचे एक एक लेअर हळूहळू उघडायची मजा अनुभवल्याशिवाय कळणार नाही. पॅकवरील ॲरोच्या खुणा फॉलो करत हे एक एक करून उघडायचं असतं. कुशनिंग केल्यामुळे monitor अगदी सुरक्षितपणे पॅक झालेला आहे. monitor बरोबरच पॅक्ड आहे थंडरबोल्ट केबल. ही 1 मीटर लांब आहे आणि याचं पॅकेजिंग बघा किती सुरेख केलेलं आहे. हा पहा Apple Studio Display. मागच्या बाजूला पॉवर कॉर्ड आहे जो मॉनिटरलाच अटॅच असणार आहे, हा आपल्याला काढता येणार नाही आणि हा छान लांबलचक आहे, त्यामुळे याची प्लेसमेंट करण्यात कोणती अडचण येणार नाहीये. किती मिनिमलिस्ट पण एलिगंट आहे नाही का? चला करूया याला सेट. ॲपल स्टुडिओ डिस्प्लेची बॉडी आहे ऑल मेटल आणि एकदम स्लीक. या मॉनिटरचा डिस्प्ले 27 इंच आणि 5K retina display resolution आहे. यात आहे 12 मेगापिक्सल सेंटर स्टेज कॅमेरा आणि हाय फिडेलिटी 6 स्पीकर, जे माझ्या डेलच्या मॉनिटरमध्ये नाहीत. आणि म्हणूनच आता मी या monitor मार्फतच झूम कॉल मीटिंग्स आणि फेसटाईमही करू शकते आणि मिळतो प्रॉडक्टिव्हिटीला बूस्ट. तुमचे या मॉनिटरबद्दल काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये जरूर कळवा.
मी उत्तर नक्की देईन. स्टुडिओ डिस्प्लेसाठी मी फक्त टिल्ट फीचरच घेतलं, कारण हाईट ॲडजस्टेबल फीचर मी माझ्या डेलमध्येही वापरत नव्हते. थोडे पैसेही वाचले. याची रुंदी बघा आणि किती स्मूथ आणि क्लीन डिझाईन आहे. याच्या मागच्या बाजूला एक थंडरबोल्ट पोर्ट आहे आणि 3 USB-C ports आहेत. थंडरबोल्ट केबलनी monitor लॅपटॉपशी कनेक्टेड होतो आणि लॅपटॉपला चार्जही करतो. USB-C पोर्टमधून तुम्ही चार्ज करू शकता तुमचा iPhone, iPad, AirPod, all in one solution. आणि मॅकबुकची जी चार्जिंग केबल तुम्ही बघताय ना, त्याची गरजच आता पडणार नाहीये. गणपती बाप्पा मोरया. मी डिस्प्ले प्लग इन करायला गेले खरी, पण माझी झाली फजिती तशी तुमची होऊ नये म्हणून एक महत्वाची सूचना, ती म्हणजे याचा पॉवर कॉर्ड तुमच्या कॉम्प्युटरप्रमाणे कुठल्याही प्लगमध्ये जाणार नाही. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे हेवी ड्युटी 16 अँपियरचा प्लग. मी इलेक्ट्रिशियन कडून सॉकेट चेंज केल्यावरच मला monitor प्लग इन करता आला आणि तो झाला सुरू. आणि माझं मॅकबुक मी थंडरबोल्ट केबलनी मॉनिटरला कनेक्ट केलं. पसारा बघा किती दिसतोय आजूबाजूला. टडा! डेल monitor असताना सुद्धा मी हा Studio Display का घेतला? तर मी आहे कंटेंट क्रिएटर आणि मला माझ्या कामाच्या प्रॉडक्टिव्हिटीमध्ये काहीही कॉम्प्रोमाइज नको. मी ॲपल स्टुडिओ वापरते माझे यूट्यूब व्हिडिओ फायनल कट प्रोमध्ये एडिट करायला, कारण हा डिस्प्ले मोठा आहे, याची कलर ॲक्युरेसी परफेक्ट आहे, याला स्पीकर्स आहेत, यात माझा क्रोम ब्राउझरही ओपन असतो आणि डेलवर सफारी ब्राउझरमध्ये बाकीच्या गोष्टी जसं की ईमेल, सोशल मीडिया चालू असतात. Dual Monitor चालू असतात आणि कामही अगदी एफिशियंटली पटापट होत असतं. Vertical laptop stand, magic keyboard आणि मॅजिक माऊसमुळे माझं वर्कस्पेस एकदम ट्रान्सफॉर्म झालेलं आहे. आणि हा आहे माझ्या डेस्कचा फायनल लुक, क्लीन आणि क्लटर फ्री. बस काम करण्यातच मन गुंग होऊन जातं. तर माझ्या व्हिडिओ प्रोडक्शन मागे आहे माझे हे वर्कस्पेस. आवडलं का तुम्हाला? तर व्हिडिओला लाईक नक्की द्या आणि अशाच टेक रिव्ह्यूसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.